आणि जेव्हा जेव्हा मी बारामतीत येते तेव्हा एक गोष्ट मला काय त्या दासू वैद्याच्या मनात आलं असेल, पण त्यांनी माझ्यासाठी जेव्हा मी स्त्री भ्रूण हत्येच्या विरोधात लढत होते तेव्हा त्यांनी एक कविता माझ्यावर लिहिली होती. आणि ती कविता आज मला म्हणजे 10 वर्षापूर्वी लिहिलेली कविता आज माझ्या डोळ्यासमोर रोज येते. कारण त्या कवितेत असं लिहिलं होतं की श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी. आणि माझ्या बापाची जी कथा आहे ना, माझ्या वडिलांची जी कथा ही बुलंद कहाणी आहे. माझ्या वडिलांचा कोण काका मामा वडील, जे दादाची आणि माझी गोष्ट, दादाचे काका माझे वडील, त्याच्यामुळे मला आणि दादाला सॉफ्ट लँडिंग होतं. जे पवार साहेबांना सॉफ्ट लँडिंग नव्हतं, त्यांचा कोण काका मामा नव्हता, हेच होते त्यांच्याबरोबर सगळे. आणि अनेक अशी कुटुंब आहेत, यांचं कुटुंब, राम मंदिरमधली सगळी फॅमिली, शाह कुटुंब, अशी किती कुटुंब मी तुम्हाला सांगू जी ज्या काळामध्ये घरदार सोडून आदरणीय पवार साहेबांबरोबर प्रचाराला फिरत होते. सोन्याचे ते दिवस, कुठला बॅकग्राऊंड नव्हतं, काका मामा वडील कोणी कोणी राजकारणात नव्हतं, आणि शून्यातून त्यांनी हे विश्व उभं केलं. आणि बारामतीची आन बान आणि शान आज कोणीही पार्लमेंटमध्ये 800 खासदार आहेत, अमोलदादांना विचारा, कुठल्याही पक्षाचा माणूस असेल तो भारतीय जनता पक्षाचा असला तरी आदरणीय पवार साहेबांना जो मान सन्मान दिल्लीमध्ये मिळतो हे बारामतीकरांचं 60 वर्षाचं प्रेम आहे आणि विश्वास आहे. त्याच्यामुळे आज आमच्या कुटुंबात कोण होतं आमचं कुटुंब, काट्याच्या वाडीचं एक शेतकरी कुटुंब, आमचे बाई आणि आबा इथे अमराईत राहायचो. तुम्ही विश्वासाच्या नात्याने त्यांना आमदार केलं आणि तुमच्याच आशीर्वादामुळे या राज्याचा सगळ्यात युवा मुख्यमंत्री 38 वर्षाचा म्हणून हा बारामतीकरांचा मान हा आजही आहे. कारण त्यानंतर 38व्या वर्षी कोणीही महाराष्ट्रात मुख्यमंत्री झालेला नाही. तो साहेबांचा रेकॉर्ड हा बारामतीकरांमुळे आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.